मिरजेत PM Shri Miraj high school Miraj शाळेत नवगत विद्यार्थ्यांचे जंगी स्वागत, विद्यार्थ्यांची वाद्यांच्या गजरात मिरवणूक, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप. दिनांक 16 जून 2025 रोजी PM Shri Miraj high school Miraj येथे शैक्षणिक वर्ष 2025-26चा मिरज प्रवेशोत्सव मोठ्या उत्साहात संपन्न झाला. विद्यार्थ्यांचं स्वागत वाद्यांच्या गजरात मिरवणुकीने करण्यात आलं. मिरवणुकीनंतर विद्यार्थ्यांवर फुलांचा वर्षाव करण्यात आला. गुलाब पुष्प देऊन त्यांचे मनपूर्वक स्वागत करण्यात आलं. SANGLI, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे आयुक्त सन्माननीय सत्यम गांधी तसेच शाळेच्या प्रशासक उपायुक्त स्मृती पाटील यांच्या मार्गदर्शनाने शाळा प्रगतीपथावर वाटचाल करते आहे. शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक अशा सर्वच क्षेत्रात शाळेचा दबदबा निर्माण झाला आहे आणि त्यामुळेच यावर्षी 350हून अधिक विद्यार्थ्यांनी मिरज हायस्कूल मिरजमध्ये प्रवेश घेऊन शाळेला प्रथम पसंती दिली आहे. यावर्षी शाळेचा पट 1000हून अधिक विद्यार्थी शाळे संख्येचा झालेला आहे. या प्रसंगी विद्यार्थ्यांना वह्या, पुस्तके, स्कूल बॅग आणि गणवेश, इतर शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं आहे. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी स्थायी समिती सभापती पांडुरंग कोरे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष उत्तम पाटील तसेच माजी शिक्षण मंडळ सदस्य बाबासाहेब आळतेकर उपस्थित होते. या कार्यक्रमात विशेष उल्लेखनीय बाब म्हणजे निलिमा तुपे यांनी त्यांच्या दिवंगत पतीच्या पुण्यस्मरणानिमित्त इयत्ता 10वीमध्ये प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी जाहीर केलेल्या पारितोषिकाची ठेव पावती मुख्याध्यापक राजेंद्र नागरगोजे सर यांना प्रदान केली.
SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या PM Shri Miraj high school Miraj या प्रशालेमध्ये आज 16 जून शाळेच्या पहिल्याच दिवशी सर्व नवीन विद्यार्थ्यांचं या ठिकाणी स्वागत महोत्सव आज या ठिकाणी पार पडला. SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेचे माननीय आयुक्त सत्यम गांधी साहेब, त्याचबरोबर शाळेच्या प्रशासक आणि माननीय उपायुक्त सौ स्मृती पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज हायस्कूल मिरज ही प्रशाला अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी सुरू आहे. आज शाळेमध्ये जवळपास 350 विद्यार्थ्यांनी नवीन प्रवेश या ठिकाणी घेतलेला आहे. त्याचबरोबर जवळपास 1000च्या वर पटसंख्या आज मिरज हायस्कूल मिरजची झालेली आहे आणि त्यामुळं या ठिकाणी मिरज आणि मिरज परिसरातील मिरजेच्या विस्तारित भागातील सर्व विद्यार्थ्यांचा ओढा आज या महानगरपालिकेच्या हायस्कूलकडे या ठिकाणी होतोय. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी शाळेमार्फत, शासनामार्फत आणि SANGLI मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या वतीनं अनेक सोयी सुविधा या ठिकाणी मोफत स्वरूपात दिल्या जातात. आज पहिल्याच दिवशी आम्ही विद्यार्थ्यांना गणवेश वाटप, त्याचबरोबर या ठिकाणी विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप, वह्या, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना दप्तर आणि त्या येणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी अशा पद्धतीनं सर्व सुविधा या ठिकाणी मोफत दिल्या जातात. त्याचबरोबर जे विद्यार्थी विस्तारित भागातून येतात त्या सर्व विद्यार्थ्यांना येण्या जाण्याची प्रवासाची मोफत सोय या ठिकाणी महानगरपालिकेच्या वतीने या ठिकाणी केलेले आहे. त्यामुळं आज विद्यार्थ्यांचा एक चांगला ओढा या मिरज हायस्कूल मिरजकडे या ठिकाणी सुरू आहे. मिरज हायस्कूल मिरजमध्ये सेमी इंग्रजी, मराठी माध्यम दोन्ही माध्यमाच्या या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रवेश दिला जातो. त्याचबरोबर या शाळेमध्ये आज अटल टिंकरिंग लॅब असेल, APJ Abdul Kalam science innovation centre असेल, ॲस्ट्रॉनॉमीची लॅब असेल, व्हर्च्युअल लॅब असेल, ऑटोमोबाईलची लॅब असेल, रिटेलिंग लॅब असेल, संगणक कक्ष असेल, त्याचबरोबर प्रयोगशाळा, अशा सगळ्या सुविधा या ठिकाणी या शाळेमध्ये उपलब्ध आहेत. केंद्र सरकारच्या माध्यमातून, PM श्रीच्या माध्यमातून या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात शाळेकडे सर्व शैक्षणिक साहित्य, सर्व शैक्षणिक लॅब या ठिकाणी प्राप्त होत आहे आणि त्या माध्यमातून विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडावी अशा पद्धतीनं आज शाळेची वाटचाल सुरू आहे. धन्यवाद.
Bureau report, SBN Marathi, Miraj.